एकत्रित बसण्याची भूमिका घेत आहेत. तर मग खऱ्या अर्थाने महायुती आहे का, हाही एक प्रश्न आणि एक संभ्रम महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. असा असला तरी देखील मुंबई शहरामध्ये किमान ह्या दोन पक्ष एकत्रित ताकदीने लढण्याचा निर्धार मला असं वाटते आज घेण्याचं काम करतोय. ही चर्चा होत असताना पण अजून काही घटक पक्ष बरोबर येतील का, अजून काही घटक पक्ष आहेत का, ह्याच्यातली पण चर्चा वेगळ्या व्यासपीठावर जरी चालत असली तरी देखील मुंबई शहरामध्ये हे दोन्ही प्रमुख पक्ष मराठी माणसाच्या हितासाठी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.
तुम्ही प्रयत्न करत होतात की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा सोबत यावा, कारण पण काल त्यांनी काँग्रेसचा सुद्धा प्रस्ताव दिलेला आहे. तर नेमका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार
काल रात्री त्यांच्या शहराचे अध्यक्ष आणि आमचे सर्व प्रमुख लोक मातोश्रीवर एक बैठक झाली. काही प्रस्ताव त्यांच्याकडनं आलेले आहेत, काही प्रस्तावची चर्चा पण देखील झालेली आहे. परंतु अनेक भागांमध्ये जशी त्यांची काही अपेक्षा आहेत ती पूर्ण करण्याची परिस्थिती त्या त्या भागाची नाही आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं असेल तर विक्रोळीसारख्या भागामध्ये म्हणा, चारकोप म्हणा, दिंडोशी म्हणा, धारावीमध्ये म्हणा, अशा भागांमध्ये पण देखील काही अपेक्षा आणि मागणी त्यांनी केलेली आहे. परंतु तिकडे खूप अगोदरपासून म्हणजे पक्षामध्ये ही एक परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पण तिकडे कुर्ल्यामध्ये म्हणा, अशा दोन तीन ठिकाणी ते प्रश्न निर्माण झाले होते आणि अंतिम स्वरूपात आम्ही आमचा प्रस्ताव त्यांच्याकडे दिलेला आहे. अर्थात तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे की ते त्यांना मान्य आहे की नाही. आणि जसं आपण म्हटल्याप्रमाणे कालच रात्री त्यांची काहीतरी काँग्रेसबरोबर बोलणी चाललेली आहे, झालेली आहे. मला असं वाटतं आम्हाला काही त्याच्यात अयोग्य वाटत नाही, कारण शेवटी सर्व राजकीय पक्षांना असं वाटते की बा आपल्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त न्याय द्यावं आणि तो न्याय त्यांना असं वाटत असेल किंवा आमच्या माध्यमातून मिळत नसेल तर तो त्यांचा स्वतंत्र विषय.
नाही, पण ते सोबत असणार का? कारण काल संजय राऊत असं म्हणाले की शरद पवारांना सुद्धा आजच्या पत्रकार परिषदेचं निमंत्रण आहे, ते आले तर खूपच आपल्यासाठी चांगलं होईल.
मला वाटत नाही तशी गोष्ट घडण्याची शक्यता आहे, कारण शेवटी ज्यावेळी आपण एका राजकीय व्यासपीठावर येतो आणि घोषणा होत असते त्यावेळी तो घटक पक्ष त्यामध्ये असेल तरच निमंत्रण केला असावा किंवा नसावा तरी देखील येण्याची शक्यता असते. तशी शक्यता मला तरी वाटत नाही.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मुंबईत सोबत येणार नाही.
आज आज तरी आज तरी मी हे सांगू शकतो की चर्चा सुरू आहे. अंतिम स्वरूपात शेवटपर्यंत देखील आम्हाला ते आले तर आम्हाला आनंद होईल, पण जो प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे तो प्रस्ताव तूर्त तरी देखील मी त्यांना असं मांडणार नाही.
किती किती जागा साधारणपणे किती जागा आहे
ती अशी व्यासपीठावरती चर्चा होत करता येणार नाही, कारण परत शेवटी का होतो आम्ही एवढी दिली त्यांनी एवढी मागितली ही चर्चा नाही. प्रत्येक सीट्सवरती चर्चा झाली. अर्थात त्याच्यात त्यांचं म्हणणं काय अयोग्य होतं अशातलाही भाग नाही, पण आम्ही आताची जी परिस्थिती आहे की कुठच्या निवडणुकीला सामोरे कुठचा व्यक्ती जाऊ शकतो आणि प्रत्येक व्यक्तीच्या माध्यमातून ही निवडणूक लढावी असा आमचा आग्रह आहे.
पुण्यात सुद्धा?
काल ठाकरे बंधू काल आज एकनाथ शिंदे ठाकरे बंधू एकीकडे नतमस्तक होतात आहे बाळासाहेबांना. कालच एकनाथ शिंदे जाऊन स्मृतीस्थळावर बाळासाहेबांच्या नतमस्तक झाले आणि त्यांनी टीका केलेली की दोन्ही ठाकरे बंधू फक्त खुर्चीसाठी एकत्र येतात आहे.
कसं आहे की काही लोक सोयीनुसार बाळासाहेबांच्या इकडे नतमस्तक होत असतात. या निवडणुकीला सामोरे जायच्या अगोदर तर गेले असते तर खरं स्वागतच करता आलं असतं, परंतु आज आम्ही जाणार आहोत म्हणून काहीतरी देखील वेगळं स्टंट करण्याचा प्रयत्न दुर्दैवाने होतो. आणि तुम्ही बघितलं असेल की महायुतीमध्ये कसं अलबेल चाललेलं आहेत, प्रत्येक राज्यांमध्ये काय स्थिती आहेत आणि मग त्या त्यावेळी ते सांगतायत की इलाका भी हमारा धमाका भी हमारा. आता इलाका कोणाचा आणि धमाका कोण करतोय हे तुम्ही महायुतीमध्ये पाहतायत की मित्र पक्षाच्याही उमेदवारांना घेऊन जाण्याचं काम भारतीय जनता पार्टी असेल किंवा कुठे शिंदे गट असेल हे करण्याचा प्रयत्न करतोय.
आज.
पुण्यामध्ये काय नेमकी स्थिती आहे? कारण पुण्यामध्ये सुद्धा दोन भाऊ एकत्र येतात, मात्र तिथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोबत असणार का? कारण अजित पवारांशी ते त्यांची बोलणी चालू आहे.
काल परवापर्यंत त्यांचे प्रस्ताव राष्ट्रवादींबरोबर होते. राष्ट्रवादींनी तसं सुतोवाच आमच्याकडे पण केलं होतं, पण आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे की एका बाजूला राज्यामध्ये जे विरोधी पक्ष म्हणून घेऊन आम्ही ज्यांच्याशी भांडतोय त्यांची भूमिका स्पष्ट लोकांसमोर यायला पाहिजे आणि नेतृत्वाकडे ते स्पष्टीकरण यायला पाहिजे. कारण शेवटी आज ते जरी देखील भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ते बोलत असतील आणि म्हणजे शत्रूचा शत्रू हा आपला मित्र आहे अशी भूमिका जरी आज आम्ही जर घेण्याचं काम केलं तरी देखील भविष्यकाळामध्ये त्यांची भूमिका काय राहणार आहे हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि तूर्त तरी देखील आमच्याकडे कुठचाही असा प्रस्ताव नाही. आमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तरी देखील आम्ही त्याच्यामध्ये अजून कुठल्याही प्रकारे हस्तक्षेप केले नाही किंवा चर्चा केली नाही आहे. दोन्ही पुणे शहरामध्ये, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमध्ये महाविकास आघाडी म्हणून लढलं पाहिजे.